आता बातमी आहे सोलापूरच्या मोची समाजात भाजपच्या प्रचाराची. भाजप पक्षाचे महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना निवडून आणणार असल्याचे संकल्प काँग्रेसचे बंडखोर माजी नगरसेवकांनी केला आहे. आयोजित जांबमुनी मोची समाज मेळाव्यात हा निर्धार व्यक्त केला आहे.
solapur दोनशे एकोणपन्नास शहर मध्य विधानसभेचे अधिकृत उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ श्री आदी जांबमुनी मोची समाजाचा भाजप प्रेमींचा मेळावा सात रस्ता येथील अब्दुल पुलकर मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री खासदार मुरलीधर मोहोळ हे होते. मोची समाजाला काँग्रेस पक्षाकडून अन्याय झाला, तो अन्याय भाजप पक्षात होणार नाही. सत्ता स्थापन केल्यानंतर पहिले आर्थिक विकास महामंडळ स्थापन करू. जांबमुनी मोची समाजाचे शाळेचे प्रश्न खूप वर्षांपासून प्रलंबित आहेत, ते मार्गी लावण्याचे आश्वासन देवेंद्र कोठे यांनी दिले. जांबमुनी मोची समाजाचे जास्तीत जास्त उमेदवार solapur महानगरपालिकेत असतील अशीही त्यांनी खात्री दिली. काँग्रेस पक्षात गळती सुरूच आहे. माजी नगरसेवक अनिल पल्ली, संजीवनी कुलकर्णी, मोची समाज युवक संघटना माजी अध्यक्ष यल्लप्पा तुपदोळकर, मल्लू म्हेत्रे, लोधी समाजाचे युवक यांचा भाजप पक्षात प्रवेश झाला. यावेळी शहर मध्य भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी काँग्रेसला लक्ष्य केलं. अनेक वर्षांपासून मोची समाज काँग्रेसच्या पाठीमागे असतानाही मोची समाजाला नेतृत्व देण्यात आलं नाही ही खंत व्यक्त करत भविष्यात मोची समाजासाठी भव्य दिव्य असं समाज मंदिर बांधण्याचं आश्वासन यावेळी देवेंद्र कोठे यांनी दिलं.
काम केलंय. मी खेदाने एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की मोची समाज इतक्या वर्ष काँग्रेसच्या पाठीशी होता. अनेक नगरसेवक काँग्रेसला मोची समाजाने दिलं, परंतु इथल्या आमदारांनी पूर्वीच्या मोची समाजाला फक्त छोटे समाज मंदिर किंवा छोटे मंदिरे बांधून तेवढ्या भागापुरत्या समित दिलं. या मोची समाजाचं एकही मोठं असं स्वतःच हक्काचं भवन नाहीये. मी परमेश्वराला आणि जांबमुनी महाराजांना साक्षी ठेवून सांगतो की मला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या. शहरात शहरात सर्वात एक चांगला भव्य दिव्य असा मोठा मोची समाज आपण जांबमुनी महाराजांच्या नावाने बांधूया. त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्या समाजाचे अनेक कार्यक्रम असतील, आपल्या समाजातल्या लोकांचे लग्न असेल, आपल्या समाजाचा सामुदायिक विवाह सोहळा असेल, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी पूर्ण करूया. आपला मोची समाज हा कष्टकरी आहे, हा बिडी व्यवसायाशी निगडीत आहे, हा बांधकाम व्यवसायाशी निगडीत आहे. त्यांना बांधकाम योजनेच्या माध्यमातून अजूनही पूर्णपणे निधी उपलब्ध किंवा साहित्य मिळालं नाहीये.